तर आता आमची आऊस मत्तीक बसली आहे, मैदो मळून देता आणि बाईल माझी ए ए ए.
मला फक्त गुळच वेळीवर चिरता येतो, बाकी मला काही येत नाही.
मासे नाही ना असे साफ करतायत?
भाजी नाही कापता येत वेळीवर तर माशांची काय वार्ता करताय.
पण मासे असेच खवले काढतात बायो सेम.
हां, नाही पण ते कॉन्ट्रॅक्ट आणि डिपार्टमेंट तिकडे आहे सगळं.
तू आता घे हँड ओव्हर.
हां,
तू आता हँड ओव्हर घेऊन टाक, टेक ओव्हर कर आमच्या आईला तू.
नको नको नको.
पीठच चांगलं मळायला हवं.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. हे जे टी शर्ट घातलं ह्याच्यावर लिहिलेलं आहे अक्कर आणि खाली आहे ती माशी, म्हणजेच तुमका माहिती आहे. ओके, तर इन दिनो जरा पनवती चालू आहे, जरा म्हणजे जरा जास्तच पनवती चालू आहे. सगळ्यात आधी तर 220 आपला काळा खडस जो बरेच दिवस बंद होता तो रिपेअरला टाकून महिना झाला आहे, पण गॅरेजवाल्याने अद्याप तिला हात लावलेला नाही. त्यानंतर श्वेताच्या वडिलांची बाईक होती, तिचा गिअरच अडकला आहे, म्हणजे तो वेल्डिंगवाल्याकडे नेऊन सगळं कारागिरी करून त्यानंतर मग पुढची प्रोसेस आहे, त्याला भरपूर काम आहे. सो ती बाईक बाहेर आहे. आपली ही वॅगनार जिला मी मसाल्याच्या वेळी इतका दमवलं इतका दमवलं आहे की तिची स्टेअरिंग गेली आहे, तिचे ऑइल सील गेले आहेत. सो तिचे स्पेअर पार्ट भेटत आहेत की नाही ते बघायला आपण चाललो आहे. इथूनच समजलं असतं, पण ते ज्याचा नंबर आपल्याकडे होता तो नंबरवाला फोन, म्हणजे आपण जो बिझनेससाठी फोन वापरतोय Surekha मसाल्यासाठी, तो पण बंद पडला. म्हणजे किती ना एका टायमाला देव परीक्षा पण किती घेतोय. आणि जवळजवळ 30-35 हजाराच्या 35,000 रुपयाच्या मालाची ऑर्डर पेंडिंग आहे, जे लोकांनी मला पैसे पाठवलेत आणि तो सगळा डेटा त्या मोबाईलमध्ये. पण लकीली मी जेव्हा त्यांना ऑर्डर नंबर प्लेस करतो तेव्हाच ती सगळी डिटेल मी कुरिअरवाली ताईला पण पाठवतो, त्यामुळे त्यांची सगळी डिटेल तिच्याकडे सुद्धा आहे. आता मला ती तरी हवी नाही तर मोबाईल तरी हवा. सो मोबाईल तर लगेच भेटणार नाही, तर ताईला म्हटलं तू ये, जसं जमेल तसं मी सगळा माल रेडी करून घेऊन आलेलो आहे. आणि जास्त करून भाजलेल्या काजूची, वडेपिठाची, घावणे पिठाची यावेळी जास्त ऑर्डर आहे. आणि चिली गार्लिकला हळूहळू टेस्टवाली डिमांड यायला लागली, म्हणजे लोकांनी पहिले 100-100 ग्रामच मागवला, आता अक्षरशः अर्धा अर्धा किलो चिली गार्लिक मागवत आहेत. कमाल बाबा. तर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर फ्लेवरमध्ये चिली गार्लिक एक ट्राय करा, मसाला ट्राय करा आणि सॉल्टेड ट्राय करा. आणि मी मार्केट भाव बघितलेला सॉल्टेड काजूचा, मी घाबरलो अक्षरशः. 2100-2100 रुपये किलो विकतात बाबा बाबा. आपलं तेवढं असं नाही, म्हणजे जे गावचे रेट आहेत तेवढेच, बाकी कुरिअरचे रेट दिवाळीत वाढणार आहेत. सो सगळ्यांनी स्टे ट्यून. अजून काय सांगायचं तर आपण चाललोय कणकवलीला. हे सगळं तर आहेच, पनवती तर असाच, त्यात काय वाद नाही, पण ती घेऊन रडत बसण्यापेक्षा तिला आपण जरा एन्जॉय करायसाठी मी आज तुम्हाला एक असं हॉटेल दाखवणार आहे जिथे अनलिमिटेड जेवण मिळतं. आता ते अनलिमिटेड जेवण कसलं आहे, काय आहे ते तुम्हाला कॅप्शन आणि थंबनेलवरून समजलंच असेल, पण सगळ्यात आधी ही कामं करूया, मग जेवणाचा टाईम झालो काय तकडे जाऊया. एका माकडाने काढलंय दुकान. आमच्याकडे हल्ली हीच गाणी वाजतात. बायको हा तोंड सुकलेला, पाणी वाया होता. या शेंगा अजू घेऊन आलेला, शेतातल्या आहेत आणि ओल्या होत्या जरा, सो आता सुकवतोय. हे आमचं महापुरुषाचं देवस्थान आहे आणि आम्ही इथे राहतोय गेली 3 वर्ष. सो thank you काकींना. ही शेड आहे कार लावायला, पण मी कधीच लावत नाही, ते मला एक कॉल येतोय. तर मंडळी जाना था जापान पहुंच गई चीन, कपडे बदललेत आणि आता वडेपीठ भरायला बसलोय, कारण कुरिअरवाला ताईचा फोन आलेला की मी 1 वाजेपर्यंत येते. सो बघूया आता. आता ह्या ब्लॉगचं कॅप्शन आणि थंबनेल पेंडिंग. सो माझी 1 किलोची पाकिटं संपली आहेत, स्टिकर संपले आहेत, ती ऑर्डर दिली आहे पण अद्याप काय आलेली नाहीत. सो ज्यांची 1 किलोची ऑर्डर आहे त्यांना पण अर्धा किलोची 2 पाकिटं जातील. हे ते काजू आणून ठेवलेले आहेत, बघू शकता भाजलेले काजू किती आहेत. त्या साईडला फ्लेवरवाले पण आहेत अजून. हे 100 ग्रॅमची डबी असते अशी, आणि अर्धा किलो हवी असेल तर अर्धा किलो पण येते. श्वेताने माझ्यासाठी चहा आणलाय, सो आता चहा पितो आणि हे काम आधी पटापट निपटवतो. ओके, सगळं सेट करून घेतलेलं आहे. उकडा तांदूळ, त्यानंतर मोदक पीठ, घावणे पीठ, कुळीत पीठ, कोकमं, वडेपीठ जे गोणीत भरलेत, काजू थोडेसे अजून येत आहेत, आणि हे पोहे, गावठी लाल पोहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं फ्लेवरचे पण काजू आहेत. सो हा एक फ्लेवर मला खूप आवडला आहे, चिली गार्लिक, जिच्या 100 ग्रॅमच्या डब्यासुद्धा येतात, अर्धा किलो येतात आणि 1 किलोमध्ये सुद्धा येतात. सो तुम्हाला हवा असेल ट्राय करायला तर तुम्ही हा नक्की ट्राय करा. आणि भाजलेला काजू तुम्हाला बघूनच समजत असेल की काय रिस्पॉन्स आहे. बाकी हे आपलं तुम्हाला सगळं 12 महिने मिळेल. मसाला पण तुम्हाला 12 महिने मिळेल, यासाठी माझा वर्कआउट चालू आहे. होप सो तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळू दे. आणि ही आपली घरची गावठी कोकमं आहेत, हवी असतील तर इन ॲडव्हान्स सांगून ठेवावं लागेल, कारण मिळत नाहीत मार्केटमध्ये पाऊस लवकर पडल्यामुळे. आणि आमची श्वेता काय करते आहे, चरते आहे, काय करतेस तू?
अशी माखलेली कडे दाखवू नका.
बरं, हे मस्त टाइमपास चालू आहे तुझा. आज काय जेवायला आपल्याकडे? खिचडी भात कम बिर्याणी.
सगळं मिक्स करून टाकलंय, जे काय होईल ते खायचं.
काय दिवस आहे.
पनीर पुदिना सगळं टाकलंय, मटार, मूग डाळ, तांदूळ आणि आता वरून कोथिंबीर घालायचे.
ओके,
झालं. आणि उरलं सुरलेलं तळते आता.
आमच्या आईने खेकड्याचं कालवण केलंय.
<clears throat> बिचारे बुधवारच्या जाऊ दे, तशी पण आज एकादशी आहे.
मी फक्त गुरुवार पाळतो, नवरात्र आणि गणपतीचे 10 दिवस.
ठीक आहे, एकादशी पाळली तर पुण्य लागेल, पुण्य अजून.
माझं सगळं पुण्य तुझ्याकडेच आहे, सगळं तूच पाळतेस, मला काय वेगळं पाळायची गरजच नाही.
हे पण बरोबर आहे माझं.
है ना? Thank you यार. तर मंडळी मी माझं काम आवरलेलं आहे आणि कुरिअरवाल्या ताईची वाट बघतोय. आता काय माहिती ती कधी येते. मला बोलली तर आहे 1-1:30पर्यंत येते, पण 1-1:30 वाजला अद्याप ती आली नाही. दोन्ही कामं होल्डवर गेली, गाडीची सुद्धा आणि मोबाईलचं सुद्धा. I hope तुम्ही आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला कळलं असेल. जर मी तुमच्या मेसेजचे गेल्या 5-6 दिवसात रिप्लाय केले नसतील तर तो मोबाईल बिघडल्यामुळे मला रिप्लाय करायला जमला नाही. कोणाचं काही पेंडिंग राहिलं असेल तर तुम्ही मला 7738002260 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या नंबरला आता व्हॉट्सअप करू शकता. मी या दुसऱ्या फोनवर तात्पुरता चालू करून घेतला आहे आणि आपला तो फोन आपल्याला हार्डली 8-10 दिवसात मिळून जाईल, त्याची बॅटरी चेंज करून. सरांचं आमच्या फिडिंग चालू आहे. श्वेता माझं फिडिंग म्हणजे मला कधी जेवायला वाढेल माहीत नाही. आई पप्पा बोललेले की खेकड्याचं कालवण घेऊन येतो, पण ते 250-300 शिवाय तर येत नाहीत, त्यामुळे मी जेवून घेतो आता. सकाळपासून मी काहीच नाही खाल्लं आहे. निघालेलो म्हणजे जे तुम्ही बघितलं निघालेलो विषय होता की फोंड्यात जाऊन आधी भोगलेंचा वडापाव खायचा, तिकडनं कामं करायची आणि मग हॉटेल कालवणमध्ये आहा सगळा यवतल्याला नाही साधत ताच खरा. ओके मंडळी, आता श्वेताच्या हातचा हा पुलाव कम बिर्याणी कम खिचडी भात जेवायला बसलोय मी. आणि तुम्हाला जर करवंदाचं असं लोणचं हवं असेल घरगुती तर ते पण सांगा. अजून प्रॉपर नाही चालू केलं आहे, पण मी भाव वगैरे काय विचारला नाही, दादाने आणून टाकलंय फक्त इथे टाकले म्हणजे सोडलं आहे आत्ताच. सो मी आता ते टेस्ट करतो आणि मग जेवण झाल्यावर तुम्हाला सांगतो की ते कसं होतं. आणि मालवणी खाजं, लाडू शेंगदाण्याचे, अजून शेवेचे लाडू, असं काही इकडचं हवं असेल तर तेही सांगा. ओके, तर आमचं कुरिअर मंडळ आलेलं आहे पुन्हा एकदा, आणि ते पण माझ्यासारखी आणि तुमच्यासारखी मसाल्याची वाट बघतात की कधी या बंद्याचा मसाला चालू होता. <laughs> तर सध्या आपण हेच एवढं प्रोव्हाइड करतोय. मसाला चालू झाला की मग ह्यांचं पण कामाचा स्पीड वाढतो. हां, <laughs> तर शक्यतो <clears throat> 1 kilo अर्धा किलो काजू जरी असतील ना <clears throat> तरी दादा असे बॉक्स पॅक करतोय जेणेकरून काजू व्यवस्थित पोचावे आणि तुटू नये, त्यासाठी हे प्रयत्न झालेत. आणि बऱ्यापैकी सगळ्यांचे काजू असे अख्खेच पोचतात. 1 किलोचं हे पाकिट आहे. अरे त्या मायला. हे बघा. जर तुम्हाला पण असे चुलीवरचे भाजलेले काजू ट्राय करायचे असतील तर नक्की सांगा. यांची ऑर्डर आहे 1 किलो काजू, 2 किलो वडेपीठ, म्हणजे अर्धा 1 किलोची पाकिटं पण संपली, आणि 1 किलो मोदक पीठ. सो सगळ्यांना मला अर्धा अर्धा किलोची पाकिटं 2-2 द्यायला लागतात. तर 1-1.25 तास झाला, आम्ही अजून पण पॅकिंग चालूच आहे.
अशा पावत्या असतात, पावत्यांवर आपले नाव, नंबर, ॲड्रेस, ऑर्डर नंबर, माल काय आहे ते सगळी डिटेल असते. सो पावती माझ्याकडे असते, मी त्यांना माल काढून देतो, त्याप्रमाणे दादा पॅक करतो, ताई ती एंट्री करते आणि त्याला ट्रॅकिंग कोड लावतात त्याचा स्कॅनरचा. सो ते पुढे कणकवलीत जातं, कणकवलीवरून मग ते डिस्ट्रीब्यूट होतं पुण्यात, मुंबईत, ऑल ओव्हर महाराष्ट्र. बरीचशी ऑर्डर नागपूर, नाशिक या साईडला पण असते. मुंबईतून जास्त ऑर्डर असते, पुण्यातून जास्त ऑर्डर असते. अजून पण काय काय कडधान्याचे प्रोडक्ट्स मला सांगतायत, सजेस्ट करतायत की तू तेही करू शकतो गावठी कडधान्य, पण ठीक आहे बघू. अजून मी तर तसं काही विचार नाही केला. मी अजून काही एक्स्ट्रा ॲड केलं असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ सांगेन. कोणी राहिलं असेल म्हणजे पुढच्या 4-5 दिवसानंतर जर कोणाचं ऑर्डर आली नसेल किंवा काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला त्या व्हॉट्सअपच्या नंबरवर जो डिस्क्रिप्शनमध्ये दिसतोय त्याच्यावर तुम्ही मला कॉल करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. बाकी बघूया आता ह्या किती वेळात भागतात.
मी घेऊन काय करू?
ओके, तर ज्यांची जास्त ऑर्डर होती त्यांचे हे मोठे बॉक्स आहेत आणि बाकी ज्यांचे मोठी ऑर्डर ह्या मोठ्या पिशवीत आणि अर्धा 1 किलोची ऑर्डर ह्या पिशवीत. आता हे सगळं इथून ऑटोने कणकवलीला जाणार आहे. बाकी हे असंच नेहमी सगळं मेसअप करतात आणि निघून जातात. काही असं बोलत नाही की आम्ही जरा मदत करतो तुम्हाला साफसफाईला, पण नाही, बिंदास टाकतात कसं निघून जातात. ती बघ. आणि त्यात पाऊस आलाय आणि दादा चाललाय लाडांकडे. लाडांची काय म्हणे मोठी ऑर्डर आहे, 500 किलोची ऑर्डर असणार, त्याशिवाय नाही धावत आहे.
500 किलो
500 किलो ऑर्डर आहे तर खुश होत असेल ना, अरे 500 किलो गेले कुरिअरवाले. आता 4-5 जण राहुलेत, ते कोण राहुलेत ते उद्या सांगेन मोबाईल रिपेअर झाला की. तर दुपारनंतर हल्ली रोजचंच पाऊस येता, म्हणजे 2 वाजून गेले काय आपलं ह्यो चिरचिर चिरचिर चालूच असता. आणि मग तो रात्र 10-11 पर्यंत तर असतोच. आई बाप्पा आमचे येऊक बघतात पण त्यांना येऊक गावत नाही. कारचं काम आज पण राहिलं. आम्हाला जायचं आहे पूजाला भेटायला, मे बी फ्रायडे सॅटर्डे. पण गाडीचं काम आहे, ऑइल सील लिकेज आहेत. मग श्वेता म्हणाली की एक काम करा, उद्या कणकवलीला न जाता ऑइल सीलचं काम करून घ्या. आता तात्पुरता मोबाईलचं काम तर चालू झालं आहे, म्हणजे जर कोणाचे मेसेज असतील तर मेसेज येणार नाही. मी एअरटेलचं सिम यामध्ये घातलं आहे आणि जिओचं सिम काढून ठेवलं आहे, तर तुम्ही मला मेसेज करू शकता. आता मी माझ्या दिवसभराची जी इच्छा अपूर्ण राहिली ती पूर्ण करायसाठी पडतोय बाहेर. माका काहीतरी आज नॉनव्हेज खाऊचाच होता पण काय गावलाच नाही. सो आता मी कोळंबी भेटते का बघतो आणि जर भेटली तर पटकन आणून छान कोळंबीची चटणी करूया. पाऊस काय जायचं नाव घेत नाही. माझ्याकडची छत्री मोडली आहे, गाडी काढायची आहे, पण परत तिथे उतरल्यावर पाऊस आला तर प्रॉब्लेम होईल. सो प्लॅनमध्ये पोस्टपोन आहे आणि चेंजसुद्धा आहे. तर प्लॅनमध्ये चेंज असा आहे की जर आई पप्पा तर येऊ शकत नाही, जसं मगाशी सांगितलं पाऊस आहे, तर आपल्या इकडे एक हॉटेल आहे जिथे नॉनव्हेज छान मिळतं, रेडीमेड घरगुती. सो मी तिथूनच कोळंबी खायची इच्छा आहे माझी, मग मी कोळंबीची चटणी तिथूनच घेऊन येईन. आता परत जा, मच्छी आणा, साफ करा, बनवा, खूप वेळ जाईल. वेळ गेला असं हरकत नाही, पण पाऊस अजून पण आहे, बघू शकता. सो <clears throat> मी हा व्लॉग इथेच थांबवतो आहे. I know यात फक्त आपल्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत आणि कुरिअरबद्दल यातलीच माहिती होती, पण ज्यांना ज्यांना आपल्याकडून सामान हवं आहे आणि ज्यांनी घेतलेलं आहे त्यांनी पण प्लीज कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक करा. लाईक करून झाल्यानंतर व्हिडिओला हाईप करा आणि अजून काय काय प्रोडक्ट आपण सेल करू शकतो ह्याबद्दल तुम्ही मला माहिती देणार होतात. सो अजून दिलेली नाही आहेत, सो तीही माहिती कमेंटवर द्या. बाकी चुकला माकला काय असत तर सॉरी बोलताना, पण वाटत नाही आजच्या व्हिडिओत असं काय बोलले तरी पण माफी मागणं हे काय हे नाही, उलट जाऊ दे, लय पकवण्यासारखं होईल. <laughs> ओके, सो भेटू उद्याच्या भागात. उद्या आपल्याकडे कोल्हापूरवरून पाहुणे येणार आहेत. हो कुत्रो वर असता पिडता रात्रभर. सो उद्या आपल्याकडे कोल्हापूरवरून पाहुणे येणार आहेत. उद्या गुरुवार असणार आहे, सो उपवास आहे, त्यांच्यासाठी जेवण करणार आहे. ते म्हणत होते मी डबा आणतो दादा, म्हटलं नको, तुम्ही आमच्याकडे जेवा. सो उद्याच्या भागात आपण ते कोण आहेत आणि मी पण त्यांना पहिल्यांदाच भेटणार आहे, सबस्क्रायबर आहेत आपले. पण म्हटलं या, ते बराच टाईम असे फोन करून विचारत होते कधी येऊ भेटायला, कधी येऊ. म्हटलं उद्या वेळ आहे. सो उद्या हिचं ऑइल सीलचं काम आणि ते पाहुणे आणि त्यांचा पाहुणचार याबद्दल या रिलेटेड ब्लॉग असेल. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सही ना.